तर हॅलो फ्रेंड्स, आज शुभ दिवस गुरुवार आणि मी निघणार आहे आता शिर्डीला जायला. सगळे कामं आवरून घेतले, मस्त देवपूजा वगैरे केली. फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आम्ही आज भूर चाललोय, कुठं चाललोय ते तुम्ही व्हिडिओच्या थंबनेलवर बघितलेलंच आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग कंटिन्यू करा. आता आम्ही निघणार आहे, तयारी वगैरे झालेली आहे, देवपूजा पण झाली, आता निघायचं आहे, आवरलं आणि जाणार आहोत आपण शिर्डी. तर चला दर्शनाला पण जाणार आहोत, पॉसिबल असेल, म्हणजे पॉसिबल झालं, नशिबात असेल तर. कारण शिर्डीचं एक रहस्य आहे, शिर्डीत जाणारा प्रत्येक व्यक्ती हा साईबाबाच्या मंदिरात जाईल असं नाही. साईबाबा बुलाते है तभी शिर्डी लोग आते है, असं आहे ते, समजलं ना? तर चला, दर्शन नशिबात आहेत की नाही नाही माहिती, पण ज्या मेन कामाला चाललं आहे ते काम तुम्हाला पण माहिती आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि बघू आता ते काम होतंय नाही होत काय कसं, आजचा आमचा दिवसभराचा प्रवास, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मग. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे 16 जानेवारीचा आणि हे बघू शकता इकडे कात्रज तलाव आहे. 16 जानेवारीचा हा व्हिडिओ आहे आणि आम्ही चाललो होतो शिर्डीला. तर तुम्हाला वाटलं असेल शिंदे साहेब पण सोबत येतात का काय, तर ते काही सोबत येत नाहीत, आम्हाला सोडायला शिवाजीनगरला येत होते, त्यामुळं आम्ही चाललो आहे आता शिवाजीनगरला. शिवाजीनगरवरून बस पकडणार आणि त्यानंतर जाणार आम्ही शिर्डीला. तर किरणला ही बाळी गिफ्ट दिली होती मी कानामध्ये, तर ते पण लई जणांना खुपलं. काय सुखाचं कोणाचं आवडतच नाही वाटतं लोकांना. तर असू द्या, तुम्हाला असं वाटतं का व्हिडिओ बघून मला नक्की सांगा की मयंक काही त्रासलेला असेल किरणपासून, तसं काही असतं ना, तर एक आई ही आई असते, ठीक आहे. प्रेम आंधळं असतं माहिती आहे, पण एवढं पण आंधळं नसतं की आपल्या लेकरापुढं काहीच दिसत नाही. त्यामुळं जर मयंकला काही त्रास असता तर मी स्वतः किरणचं काहीही केलं असतं, सोडून दिलं असतं कायमचं, पण तसं काहीच नाही आहे. पण काही लोक आहे ना अफवा फैलवतात, त्यांना ती सवयच पडलेली आहे दुसऱ्यांची बदनामी करून पैसे कमवायची. त्यामुळे असो, तर आम्ही इकडे चाललो होतो शिवाजीनगरला. हा व्हिडिओ आहे 16 जानेवारीचा, कारण 17 जानेवारीला माझा डिवोर्स होता आणि मला शिर्डीमध्ये जाऊन साईबाबाचे दर्शन पण घ्यायचे होते, पण काय नशिबात सांगू शकत नाही कसं असतं. शिर्डी वही आते है जिन्हें साईबाबा बुलाते, पण शिर्डीमध्ये जाऊनसुद्धा साईबाबाचे दर्शन ज्याला होतात ना ते खरं नशिबान असतं.
आता माझ्या नशिबात काय होतं काय नाही, सकाळपासून घरून निघली तर मला माहीत नव्हतं, पण एवढं माहीत होतं की जर बाय चान्स साईबाबाचे दर्शन झालेच, कारण गर्दी खूप असते तुम्हाला माहिती आहे, जर झालेच साईबाबाचे दर्शन तर मी समजून जाईल की माझं डिवोर्स होणार आहे. डिवोर्स होईल की नाही हे पण माझ्या मनामध्ये म्हणजे असं कन्फर्म नव्हतं की होईल की नाही, होईल की नाही, एवढं लांब तर चालली मी, होईल की नाही. पण मग माझं काम होतं जायचं, त्यामुळे मी गेली. तर इथं बघू शकता हे आहे शनिवारवाडा आणि इकडे खूप गर्दी असते, लय गर्दी होती रस्त्यावर. तर जे लोक माझ्या नावाने म्हणजे डॉलर छापताय, व्ह्यू छापताय, रोज भुकत बसता, उठलं सुटलं की रोज भुकत बसता, त्यांना माझं एक सांगणं आहे, कामधंदे करा. नसतील कामधंदे होत ना, हा शनिवार वाडा आहे. या पुण्यामध्ये एक बुधवार पेठ म्हणून पण आहे, त्या बुधवार पेठेत जाऊन त्या संज्यानी, फावड्यानी आणि जे जे माझ्या नावाने भुकतात त्या सगळ्या यूट्यूबवरच्या बायांनी जाऊन बसावं, कारण तुमची तीच लायकी आहे. आणि मी काय म्हणते, इथं आम्ही पोहोचलो होतो शिवाजीनगरला. मी काय म्हणते, माझं आयुष्य आहे, मला स्वतंत्र आहे, मला कसं जगायचं, कोणासोबत जगायचं, काय करायचं, हा सर्वस्वी माझा अधिकार आहे. आणि गंज्याचं काय झालं आहे माहिती आहे का, गंज्याचा नवरा काही गंज्याला हुंगत नाही. आम्ही चाललो होतो शिवाजीनगरला आलो तेव्हा बसनीच चाललो होतो आम्ही, कारण किरणने आम्हाला सोडून दिलं आणि किरण काही सोबत आला नाही. मग खायच्या वस्तू आणून दिल्या होत्या मयंकसाठी, कारण आम्ही सकाळी लवकर निघलो त्यामुळे काही खाल्लं नव्हतं. तर गंज्याचं कसं आहे, गंज्याचा नवरा गंज्याकडे बघत नाही, त्याच्यामुळे गंजा बघतो दुसऱ्यांच्या नवऱ्याकडे. आता माझा अंदाज असा दिसायला लागलेला आहे की गंज्याला आहे ना किरण पाहिजे वाटतं. मग किरणला पाठवून देते, गंज्या शांत राहा, लय उतूत करू नको आणि तू घे एकदा त्याला उरावर घेऊन बस, तेव्हा तू शांत होशील. कारण तुझं कसं आहे, मनोरुग्ण आहे, तुला शास्त्रबुद्धीच्या गोळ्या चालू आहे, त्या गोळ्या संपल्या की संजय उड्या मारतो. पण काय आता त्या जेलमध्ये पण गोळ्या भेटणार नाही, मग तिथं कसं काय पागलसारखं करणार, तिथं तर मोबाईल पण नसतो, मग गंजाचं तर पार बँडबाजा बारात वाजून जाईल. तर असं इथून आम्ही पुण्यातून बाहेर निघालेलो होतो. मला आहे ना गंजाचा विषय जास्त घेऊच वाटत नाही. मी विषय घेतला असता, खूप जणांना इंटरेस्ट आहे गंजाच्या विषयामध्ये आणि मी काहीतरी बोलावं गंजावर, कारण लोकांना माहिती आहे ही चांगली व्यवस्थित उत्तर देते. पण कसं झालं, त्या गंजाला मी ओळखून बसलेली, पूर्णपणे मनोरुग्ण आहे, डोक्यात फरक पडलेला आहे, त्याच्यामुळे असं वाटतं की डोक्यात फरक पडेल, काहीही करतात असे लोक. मग पागल दवाखान्यातून सुटून जे आलेले लोक असतात ना, त्यांच्या आपण तोंडाला लागत असतो का, तसे पागल दवाखान्यातून सुटून आलेला गंज्या, याला काम ना धंदा हरी गोविंदा. तर आम्ही निघलो होतो. त्यानंतर एका ठिकाणी आमची बस थांबली नाश्त्यासाठी, तर इथं नाश्ता वगैरे घेतला, कारण काही खाऊन नाही निघालो होतो. आणि तर तो आवरा, आपली बस निघून जाईल, ते बसायला लागले सगळे. त्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला आणि परत आपल्या मार्गाला जायला निघालो. तर बसमध्ये बसलो, आमची बस चालली पुढे. तर माझं काय म्हणणं आहे, गंज्या संज्या, तुला एक काम कर, तू पण आहे ना 17 नवरे तो ऑलरेडी आहेतच तुझे, आणि तुला तसलेच धंदे जमतात. तू अजून 4-5 नवरे करून घे, म्हणजे कसं आहे दुसऱ्यांवर जडणार नाही. तुला असं वाटतं ना, नाही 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 नाही, एक मिनिट, तुला असं वाटतं की मला कोणी बघतच नाही, कारण तुझ्या थोबाडच बघण्यासारखं नाही रे. तुझ्या थोबाडाकडे बघितलं ना गंज्या, उलटी येईल उलटी. तर इथं आम्ही शिर्डीला पोहोचलो होतो, आम्हाला झाली शिर्डीला पोहोचायला संध्याकाळ 6-7 वाजलेत. तर गंजा तुला चांगलं सांगणं आहे, तुला जर काय करायचं आहे ना सगळ्या गोष्टी कायदेशीर कर की, तुझ्यात दम आहे ना गंज्या, कायदेशीर माझा पोरगा काढून दाखव. यूट्यूबवर माझ्या नावाने भुकू नको, डॉलरसाठी, व्ह्यूसाठी, तुझं चॅनल वाढवण्यासाठी. एवढं तर वाढवलं, बस ना आता, बस 10K झाले ना, अजून काय पाहिजे? जर नसलच होत तुझ्याकडून कष्ट करायचं तर त्या बुधवार पेठेत तरी जाऊन बस. नाही तशी तुला बुधवार पेठेत जाऊन बसायची गरज नाही, तशी तू कपडे घालून नंगी झालेली यूट्यूबवर बाजार मांडलेली बाई आहे. कारण कसं आहे, त्या बुधवार पेठेतल्या तरी शरीर विक्री करून ते धंदा करता रे, कसं तरी कमवता. पण तू तर पार घरातच बसून पार यूट्यूबवर धंदा करायला लागली, लोकांच्या बदनाम्या करायच्या, डॉलर कमवायचे, लाज ना लज्जा. तर इथं आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलेलो होतो आणि एका ठिकाणी म्हणजे सर्वात अगोदर तर आम्ही भोजन घरात जेवण करायला गेलो, जेवण केलं. त्यानंतर एका ठिकाणी रूम केली होती, रूमवर पण जायचं होतं. मला असं वाटत होतं की मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घ्यावं, पण उशीर खूप झाला होता आणि थकलो खूप होतो आम्ही, कारण 7-8 घंट्याचा प्रवास होता आणि कंटाळा खूप आला. म्हणून म्हणलं चला शिर्डीत आलो आहे पण आता सकाळी दर्शन घ्यावं, सकाळी सकाळी लवकर यावं, दर्शन घ्यावं, तसेच कोर्टात जावं असं ठरवलं होतं. तर हे पूर्ण परिसर जे बघताय तुम्ही, हे पूर्ण परिसर साईबाबा मंदिराचा आहे. तर अशी आहे शिर्डी. कोण कोण गेले शिर्डीमध्ये पटापटा कमेंट करा. त्यानंतर आम्ही प्रायव्हेट रिक्षा केली आणि पोहोचलो भोजनघरामध्ये. तर भोजनघर हे असं आहे, इथं फ्रीमध्ये जेवण भेटतं. आणि कसं आहे, हॉटेलला आम्ही गेलो असतो पण पैसे नव्हते, हाय ते खरं खरं सांगते, पैसे नव्हते आणि उगाच कुठंतरी पैसे खर्च करणं मला पटत नाही. आणि साईबाबाचा प्रसाद ज्याच्या नशिबात असतो त्यालाच भेटतो. इथपर्यंत आलो आणि भोजनघरात गेलो नाही असं होणार नाही. मग आम्ही आलो, मस्त भोजनघराची तिकीट काढली आणि चाललो भोजनघरात जेवण करायला. तसं भोजनघरामध्ये तिकीट तर काढावं लागतं, पण ते तिकीट एकदम फ्रीमध्ये असते, कारण जेव्हा एवढे भावी भक्त दान करतात ना तिथं, त्या दानच्या पैशानी इथं भोजनघरात जेवण भेटत असतं. तर आम्ही फायनली आलो होतो आणि बघू शकता इथं अमीर गरीब मोठा लहान कोणी बघत नाही, सगळे सगळे इथं साईबाबाचा प्रसाद म्हणून जेवण करायला येतात. आणि सकाळी 10 वाजेपासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हे चालूच असतं. तर इथं अशा पद्धतीचं जेवण असतं, बघू शकता, वरण भात, 2 भाज्या आणि गोड काहीतरी असतं, पण त्या दिवशी गोड नव्हतं वाटतं. त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्हाला जायचं होतं आमच्या रूमवर, आम्ही रूम बुक केली होती. तर हे पूर्ण तिथलं परिसर आहे आपल्या साईबाबा भोजन घराचं.
तर माझं काय म्हणणं आहे संज्याला, संज्या एक काम कर, तुला ओपन चॅलेंज देते मी. तू ना तुझ्यात हिंमत असेल तर, हे साईबाबाची मूर्ती आहे, बघू शकता, इथं खूप मोठी मूर्ती आहे भोजनघराकडे. तर संज्या तुला एक काम कर, तुला एक चॅलेंज देते मी, तुझ्यात दम असेल, तू खऱ्या बापाचा असशील, एकाच बापाने तुला काढलं असेल तर तू एकच काम कर, माझ्या मुलाला माझ्यापासून कायदेशीर दूर करून दाखव. कोणत्या कायद्यात बसते एका आईला लेकराला तोडणं ना, मला दूर करून दाखव, मग तुला मानेन. आणि राहिली गोष्ट यूट्यूबवर भुकायची, तर यूट्यूबवर भुकू नको माझ्या नावाने, दूर कर आणि नंतर व्हिडिओ टाक.
हॅलो फ्रेंड्स, भोजन घरामध्ये मस्त जेवण वगैरे करून आलो आम्ही. रूम बुक केली एका ठिकाणी. इकडे मयंकला झोपवून दिलं आहे बघा. तर कसं आहे, शिर्डीमध्ये ओळखी पाळखीचे लोक तर खूप आहेत, पण शेवटी किती झालं तरी ते सोशल मीडियाचे. आणि आजकाल असं झालं आहे, कोणावर भरोसा ठेवावा कोणावर नाही, त्याच्यामुळे डोक्याला तापच नको बाबा. एका ठिकाणी रूम केली, मस्त आराम करतो आहे आता. सकाळी जायचं तारखेवर, कारण मी आदल्या दिवशीच आली. आजची 16 तारीख आहे, उद्या 17. जे होईल ते होईल देवाच्या कृपेने. ते म्हणतात ना, जो होता है वो अच्छे के लिए होता है और जो नहीं होता है वो भी अच्छे के लिए होता है. म्हणजे जे झालं आहे ते चांगलंच झालं आहे, जे होणार आहे तेही चांगलं होणार आहे. त्याच्यामुळं एवढं काही लोड घ्यायचा विषय नाही आहे. माझं काम होता तारखेवर यायचं, हजर राहायचं, त्याच्यामुळे मी राहते. बाकी राहिली गोष्ट, मी म्हणते कोणाच्या नादी लागणार नाही, कोणाबद्दल काही बोलणार नाही, पण लोक आहे ना असे खवळवून देतात. लोक काय करतात, बळच व्हिडिओ काढतील, काहीतरी भुकतील त्या व्हिडिओमध्ये. मग एखादं कोणी सांगितलं की आपण शांत राहतो राहतो राहतो, लयच डोक्यात गेला का मग उत्तर देऊन मोकळे होतो. मग लोकांना वाटतं तू तर म्हणली होती मी कोणाचं उत्तर देणार नाही, मग कशाला भुकण्यासारखं करता. या लोकांकडं बी बघा ना जरा, माझ्या नावाने अजून किती खाणार आहेत, माझ्या नावाने वर आले तरी यांचं काही अजूनही पोट भरं ना. बस ना आता, झाले ना 10K, कशाला भुकती माझ्या नावाने संज्या गंजा. तो गंजा तुझा मित्र, त्याला सांगू दे कोर्टात यायला. आणि चालली म्हणे मी मुलाच्या शाळेत जाऊन व्हिडिओ दाखवणार. दाखवले का तू? तू काहीच करू शकत नाही. ऑलरेडी मी आहे ना, मी खरी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती जे आहे ते रियालिटी. तू काय कोणाला दाखवणार आहे, काय नवीन दाखवणार आहे का? व्हिडिओ दाखवणार म्हणे. <laughs> अवघड आहे राव. त्याही प्रश्नाचं उत्तर दिलं असतो, पण कुठे या मेंटल बाईला उत्तर देत बसावा. आणि ही मेंटल बाई आहे ना, त्या किरणचे दातच बघत राहते वाटतं. हिला असं वाटतं त्या किरणला दात आहेत का नाही, आहेत तर कसे आहेत, मला चुम्मा घ्यायचा आहे. तुला बी चुम्मा घ्यायचा आहे, ये तुझ्या नवरा करून देते त्याला. तसं बी तर झालेलाच आहे तो तुझ्या नवरा ऑलरेडी, त्याच्यामुळं तो बोलतोच तिकडं आहे म्हणे एक तिकडं माझी बायको. तर तुला त्याच्या तोंडात बसून पप्पी घ्यायची वाटतं त्याची, त्याच्या दाताचा चुम्मा घ्यायचा वाटतं तुला.
त्याच्यामुळं तू सारखी बावळटवाणी उठली सुटली का त्याच्या दातावर बोलणार, कशावर बोलणार. अगं तू तुझं बघ ना, तुला काय करायचं आहे. कशी ही निर्लज्ज बाई असेल काय माहिती. अजिबात हिला आहे ना उत्तर देऊ वाटत नाही. ते थोबाड जरी बघितलं ना असलं, बापरे, किडस येते, किडस नुसती. डंगरी झाली तरी हिचा माज काही गेला नाही. त्या नवऱ्याकडं जरा लक्ष दे, त्या नवऱ्याला खाऊ पिऊ घाल, त्याच्याकडे लक्ष दे. उठली सुटली की त्या यूट्यूबवरच बघत राहती. नवरा बी आहे का नाही रामच जाणे बाबा. तर मी इकडं चालली आणि मी तिकडं चालली. मोकाट आहे तू, मोकाट, इकडं तिकडं फिरायला. तुला कामधंदेच काय, यूट्यूबवर याच्या त्याचं सांडलं की खायचं आणि मोकाटवाणी फिरायचं, कामच काय आहे तुला? तू काय कुठले कष्ट करती का काय करती? हां, तो नवरा बी म्हणत असल बिचारा, काय डोक्याला बोज आणली ही असली दलिंद्री. असं बापा, ज्याचा त्याचा पर्सनल मॅटर आहे, आपल्याला काय करायचं आहे. तो कसा सांभाळत असेल बाबा बिचारा. बरं जाऊ दे, तू त्याच्यावर बोज झाली असशील ना, त्या टकल्याकडे जा. टकल्या तर आता मोकळा होणार आहे, त्याच्यामुळे त्या टकल्याकडे जाऊन बस. टकल्या तुला व्यवस्थित शोभतो. डंगरे म्हातारे पार छी घाणेरड्यावानी, तोंड बी पाहण्यालायक नाही असलं, झुर्या पडत्या. तर दुसऱ्याला नावं ठेवण्या अगोदर विचार करावा. आपल्याला जर कोणी नाव ठेवलं, आपल्याला कोणी वाईट बोललं तर कशी मिरची झोंबते, तसं दुसऱ्यांना नावं ठेवताना विचार करावा. त्याचे दात कसे का असोना, तो कसा का असोना, तुला घ्यायचं आहे उरावर त्याला, तुला नवरा करायचा आहे, तुला काय करायचं आहे? तो आहे की तुझ्या टकल्या, अजून पाहिजेच का तुला? तू स्वतःचं बघ की थोबाड कसं दिसतोय. चालली दुसऱ्यांना नाव ठेवायला. मला असं वाटतं हिला आहे ना चुम्मा घ्यायचं आहे त्या किरणचा, त्याच्यामुळे ही प्रॅक्टिस करते वाटतं. त्याचे दात कसे, काय काय पाहिजे काय नाही पाहिजे. आणि राहिली गोष्ट त्या कानामध्ये बाळीची, तर कानामध्ये बाळी आहे ना प्रत्येक पुरुष घालतो आणि जन्म झाल्यावरच प्रत्येक पुरुषाचे कान टोचले जातात. आता ते त्यांच्या त्यांच्या परिस्थितीनुसार असते. कोणाची हायपत असती घालायची कानात बाळी, कोणाची नसती. कोणी सोन्याचे घालते, कोणी चांदीचे घालतात, कोणी तर डुप्लिकेट बी घालतात. त्याच्याने एक व्यवस्थित लुक येतो चांगला, हा एकदम हँडसम दिसतो माणूस. अजून तुला काय कळणार आहे, खेड्यातली येडी गावठी खेळपट कुठली. चला असू द्या, ही पागल मेंटल मूर्ख बावळट बाई, हिच्या नादी लागून काहीच फायदा नाही, डोक्यात फरक पडेल, जाईल केस. त्याच्यामुळं I don't interest तिच्या टॉपिकमध्ये तरी मला बोलायला सुद्धा नको वाटतं. गच्चड घाण धर्तीवरचा बोज आहे ती एक, दुसऱ्याला त्रास देण्यासाठी पैदा झालेली धर्तीवर बोज. तर असू द्या, चला आता मी आराम करते. मयंक पण झोपला. मला सकाळी उठून परत त्या तारखेवर जायचं, तारीख करायची, नीट आपला पुण्याला निघायचं. तर चला मग, राहिली गोष्ट दर्शनाची, तर दर्शनाला म्हणजे खूप उशीर झाला मला इथे यायला. मग जायचं असेल तर मी सकाळी जाऊ शकते दर्शनाला. बघू आता कसं कसं काय नियोजन आहे, कारण माझे अजून 2-4 कामं आहेत शिर्डीतले, तेही कामं करायचे, बँकेत बी जायचं. तर चला या व्हिडिओमध्ये एवढाच. आली फायनली शिर्डीमध्ये. बघू आता उद्या काय होते ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. Bye bye, good night.